कोल्हापूर जिल्ह्यासह राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील बातम्या झटपट पाहण्यासाठी Kolhapur Breaking या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. आमचा संपर्क क्रमांक 8446650528.
नमस्कार, Kolhapur Breakingमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कोल्हापूर जिल्ह्यातील दलित चळवळीमध्ये आपलं सारं आयुष्य घालवलेल्या व्यक्तिमत्वाची आज आम्ही खास मुलाखत घेत आहोत. हे व्यक्तिमत्व म्हणजे आरपीआयचे जिल्हाध्यक्ष उत्तमदादा कांबळे. नमस्कार दादा.
नमस्ते.
दादा, आपण दलित चळवळीकडे कसे वळलात?
साधारणतः शालेय जीवनापासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या, शाहूंच्या, फुलेंच्या, अण्णाभाऊ साठेंच्या विचाराचा पगडा आमच्यावर होता. आमच्या शालेय जीवनामध्ये ग्रामीण भागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महापुरुषांच्या जयंतीचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होते आणि त्या कार्यक्रमामध्ये डॉल्बी मिरवणूक याला फाटा देऊन त्यावेळी विविध वक्त्यांची व्याख्यानं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरील गाण्यांचे, गीताचे कार्यक्रम असायचे. या कार्यक्रमाच्या ओढीतून आणि महापुरुषांच्या जयंतीच्या कार्यक्रमातून विविध नेत्या वक्त्यांची भाषणं ऐकून आणि आंबेडकरी समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या शृंखला बातम्या बघून मला शालेय दशकापासूनच आंबेडकरी समाजाच्या विचाराच्या अन्याय करणाऱ्या प्रवृत्तीला विरोध करण्याच्या दृष्टीनं आम्ही आंबेडकरी चळवळीकडे ओढलो गेलो आणि पर्यायानं रिपब्लिकन पक्षामध्ये सामील झालो.
त्याच अनुषंगाने एक प्रश्न, एक सामाजिक कार्यकर्ता ते आरपीआयचं जिल्हाध्यक्ष पदापर्यंतचा थोडक्यात प्रवास सांगा.
विद्यार्थी दशेपासून मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून या ह्याच्यामध्ये ओढलो गेलो. त्या काळामध्ये साधारणतः विद्यार्थी दशेमध्ये असताना दलित पॅन्थर नावाची संघटना प्रचंड आक्रमकपणे काम करत होती. इथल्या मागासवर्गीय समाजावर, दीनदलितांच्यावर अन्याय अत्याचाराची शृंखला वाढत होती. त्यावेळेस विद्यार्थ्यांच्या म्हणजे विद्यार्थी दशेमध्येच असताना समजल त्या ठिकाणी पायी असेल, सायकलीनं असेल, आम्ही मोर्चाला जायचो आणि आमचा सहभाग दाखवायचो. मी त्यावेळी काही जरी नसलो तरी सुद्धा समाजाचा घटक म्हणून आणि अन्यायावरची चीड म्हणून आम्ही त्या मोर्चामध्ये, त्या उपोषणामध्ये, त्या निदर्शनामध्ये मी सहभागी होत होतो. आणि त्या काळामध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठाला द्या म्हणून सातत्यानं लढाई सुरू होती, सातत्यानं मोर्चे चालू होते आणि त्या मोर्चामध्ये, त्या लढाईमध्ये आम्ही अग्रभागी असायचो. त्या लढाईच्या अनुषंगानं रिपब्लिकन पक्षाकडे आम्ही ओढलो गेलो आणि रिपब्लिकन पक्षाकडून <clears throat> मी रिपब्लिकन पक्षाचा प्रथम तालुका उपाध्यक्ष झालो, त्यानंतर तालुका अध्यक्ष झालो आणि त्यानंतर मी माझ्या कामाच्या आणि कार्यकर्त्यांच्या बळावर आणि कार्यकर्त्यांचं जे का अखंड जिल्हाभर तालुका अध्यक्ष असताना जे जाळं विणलं कार्यकर्त्यांचा जो संग्रह जिल्हाभर केला तालुका अध्यक्ष असताना सुद्धा, त्या कार्यकर्त्यांच्या जाळ्यामुळं रामदासजी आठवले साहेबांनी मला साधारणतः 2013ला इथं गांधी मैदानवरती रिपब्लिकन पक्षाचा निर्धार मेळावा होता. त्या निर्धार मेळाव्यामध्ये गोपीनाथ मुंडे साहेब, सुभाष देसाई साहेब आणि आठवले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मेळावा झाला होता. आणि त्या मेळाव्यामध्येच रिपब्लिकन पक्षाच्या आमच्या भीमसैनिकांनी, आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी मला जिल्हा अध्यक्षपदी निवड करावी म्हणून मागणी केली. तो मेळावा यशस्वी झाला, सक्सेस झाला. आणि मग दुसऱ्या दिवशी की रामदासजी आठवले साहेबांनी आदेश दिले की या जिल्ह्याचा अध्यक्ष उत्तम कांबळेंना करा आणि त्या पद्धतीनं मला जिल्ह्याचा अध्यक्ष केला. निव्वळ कार्यकर्त्यांचा विश्वास, कार्यकर्त्यांची तळमळ, कार्यकर्त्यांचा माझ्याबद्दलचं असणारं प्रेम, ह्या सगळ्या प्रेमाच्या आणि कार्यकर्त्यांच्या निष्ठेवर मी आजपर्यंत रिपब्लिकन पक्षाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून अत्यंत प्रामाणिकपणे काम करत आहे. हे काम करत असताना कार्यकर्ता दुखावला जाणार नाही, कार्यकर्ता आर्थिकदृष्ट्या सबल व्हायला पाहिजे, कार्यकर्त्याचे प्रश्न सुटायला पाहिजेत, कार्यकर्त्याच्या घरात कोणतंही सुखाचं असू दे दुखाचं असू दे त्या प्रसंगामध्ये मी सहभागी व्हायला पाहिजे. आणि कार्यकर्त्याला मुळातच मी जिल्हाध्यक्ष जरी असलो तरी त्याच्या रेशन कार्डामधला एक सभासद आहे, त्याच्या कुटुंबातला एक सभासद आहे, असं वातावरण निर्माण केल्यामुळं मी आजही जिल्हाध्यक्ष पदावर अत्यंत प्रामाणिकपणे कार्यकर्त्यांच्या जीवावर उभा आहे.
की तुम्ही आरपीआय चे जिल्हाध्यक्ष आहात, सत्तेतील पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहात, मात्र तुमच्या पक्षाला ज्या पद्धतीनं सत्तेत वाटा दिला पाहिजे तो वाटा मिळत नाही, अगदी नगण्य स्वरूपाचा वाटा दिला जातो. त्याबद्दल आपलं मत काय?
आता महायुतीच्या लोकांनी आम्हाला सत्तेमध्ये, म्हणजे तळागाळातल्या माणसांना सत्तेमध्ये घ्यायला पाहिजे, कार्यकर्त्यांना संधी द्यायला पाहिजे, हा जरी विचार असला तरी इतर राजकारणामध्ये संदोपसंधी असल्यामुळं आणि मध्यंतरीच्या काळामध्ये जो सेनेमध्ये गोंधळ झाला, जो राष्ट्रवादीमध्ये गोंधळ झाला, त्या गोंधळामुळं अजित पवार साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब या महायुतीमध्ये आले आणि या महायुतीमध्ये आल्यामुळं आम्हाला जो मिळायचा हे होता, म्हणजे आमचा जो सहभाग होता तो त्यांच्यापेक्षा नगण्य राहिला आणि त्यामुळे आम्ही दुर्लक्षित राहिलो. पण जरी आम्ही दुर्लक्षित राहिलो असलो तरी सुद्धा रामदासजी आठवले साहेबांचा शब्द प्रमाण मानून आम्ही महायुतीचं काम प्रामाणिकपणे करत आहोत. महायुतीचं काम प्रामाणिकपणे करत असताना महायुतीने एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं जाणारी आणि संविधानाच्या मार्गाने जाणारी रिपब्लिकन पक्षाची रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणारी ही रिपब्लिकन पार्टी आहे.
आपण आरपीआय पक्षाची धुरा अनेक वर्ष कोल्हापुरात एक हाती सांभाळत आहात, मात्र पक्षाकडून त्याची योग्य ती तुम्हाला पोचपावती मिळाली नाही किंवा एखादं महामंडळ मिळालं नाही, याची काही खंत आहे तुमच्या मनात?
नाही नाही, रिपब्लिकन पक्षानं सत्तेतलं जरी पद दिलं नसेल, काय रामदासजी आठवले साहेबांच्या मुळं आम्हाला जो समाजामध्ये मान मिळाला, स्थान मिळालं, आंबेडकरी चळवळीमुळं आम्हाला जो समाजात आत्ता मान सन्मान आहे तो मान सन्मान प्रचंड मोठा आहे. आणि एखाद्या सत्तेच्या पदापेक्षा सुद्धा आम्हाला जो का आत्ता इथं मिळणारा सन्मान आहे तो सन्मान आम्हाला निश्चितपणानं उभारी देणार आहे, आनंद देणार आहे. त्यामुळं सत्तेतलं पद मिळावं अशी अपेक्षा कुणाची असणार नाही, प्रत्येकाची असते. परंतु माझ्यापेक्षाही बुजुर्ग, ज्येष्ठ असे कार्यकर्ते असल्यामुळं मी तसा त्यांच्या दृष्टीनं कनिष्ठ आहे, कनिष्ठ कार्यकर्ता आहे. आणि पक्षामध्ये, रिपब्लिकन पक्षामध्ये प्रचंड मोठी ज्येष्ठांची यादी असल्यामुळं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना
म्हणजे तुम्ही मोठं मन दाखवलंय.
थोडंसं थांबलेलं चांगलं असतंय. आणि निश्चितपणानं मला जिल्हाध्यक्ष पदाची एवढ्या दिवस धुरा दिली. मला वाटतं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये की म्हणजे मी पहिल्यांदा इतक्या दिवस, इतक्या वर्षे जिल्हा अध्यक्ष आहे.
प्रथम झालं. होय.
आणि मी जिल्हा अध्यक्ष असताना साधारणतः कोल्हापूर जिल्ह्यामधल्या सगळ्या तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये युवकांची फळी, कार्यकर्त्यांची फळी मजबूत आहे. कोणत्याही तालुक्यामध्ये एखाद्या कार्यकर्त्याला जर आदेश दिला, एखाद्या कार्यकर्त्याला सूचना दिली की इथं या या प्रश्नावर आंदोलन व्हायला पाहिजे, तर त्या त्या प्रश्नावर त्या क्षणी 50-50 कार्यकर्ते घेऊन कार्यकर्ते निदर्शनं, मोर्चा, आंदोलनं करत असतात.
आंदोलन.
एवढी मोठी ताकद रिपब्लिकन पक्षाची आता आम्ही निर्माण केलेली आहे. मी या जिल्हाध्यक्ष पदाच्या कार्यकाळामध्ये अत्यंत समाधानी आहे.
वा
का तर कार्यकर्त्यांची, निष्ठावान कार्यकर्त्यांची फळी उभी करण्यामध्ये मला प्रचंड मोठं यश आलेलं आहे. आणि जरी मला सत्तेतलं पद मिळालं नसलं तरी सुद्धा मला खंत वाटत नाही, कारण आम्हाला जो मिळालेला या समाजामध्ये मान सन्मान आहे तो निव्वळ आणि निव्वळ आंबेडकरी चळवळीमुळे आणि रिपब्लिकन पक्षामुळे मिळालेला आहे. त्यामुळं मी खुश आहे.
वा. दादा, तुम्ही पण वेळात वेळ काढून Kolhapur Breakingसाठी वेळ काढलात, खास मुलाखत दिलीत, आपले विचार प्रखरपणे मांडलेत, त्याबद्दल मी पण आमच्या चॅनेलच्या वतीनं तुमचा आभारी आहे आणि तुमची रजा घेतो.
Thank you.
धन्यवाद.
जय भीम.